आईला लय गावात लय वाढ येत बाबा.
अरे जरा हळूच, माग मी पण आहे, जरा बघा.
आता मला काय माहिती तू अचानक माग आली म्हणून. माझं कामात चाललंय चाललंय कामाचं.
कामच करतो वय काय तू दिवसभर नुसतं कामच करत असतो.
आता काम तर करणं गरजेचं आहे ना.
माझ्याकडे तर तुझं लक्ष पण नाही बाबा, नुसतं काम करतो.
आता लक्ष तर लय, पण आता काय आता पण घरचं बी काम करावं लागतंय की.
बरं ते सगळं ठीक आहे, बस झालं आता काम तुझं, ते सगळं साईडला राहून दे.
मग? हा.
इकडे आता ना माझ्याशी एकदम छान छान गोड गोड गप्पा मार आता.
काय आता गप्पा मारून काय करायचं मला एक काय कळणार नेमकं. आता घरचं काम तर करणं गरजेचं आहे ना.
अरे हा रे, घरचं काम काय होतच राहील ना, तसं आपल्याला टाइम तरी कुठं भेटतो गप्पा मारायला.
हं.
मग बुवा मार ना माझ्यासोबत गप्पा.
आता तू तिकडं कॉलेजला जाऊन राहते नगरला, आणि मग मी तिकडं गप्पा मारा कॉलेजला यायचं तुझ्या?
मग त्याच्यामुळेच आज मला टाइम भेटलाय तर मी तुला भेटायला आले. मी तुला भेटायला आले, तुला काहीच कळत नाही बाबा.
मग आता आता मला जर तुझं काय जर कळलंच नाही तर मी कसं काय कळून घ्यायचं बरं नेमकं? हा.
हे बघ, मला ना तुझ्या सगळ्या आवडी निवडी सगळं काही लक्षात आहे.
हम्म. हा.
लहानपणापासून तुझ्या आवड निवड सगळं जपायचा मी प्रयत्न करते.
खरं.
हा, हळूच यायचे.
मग आजपर्यंत तर काय कधी एकदा बी नाही घरापर्यंत तुझ्या आवड निवड माझ्यापर्यंत आली की माझी हे आवडते म्हणून तू सांगायला आली, हे करून दिले ते करून दिले.
तसं नाही, आत्ता आले ना सांगायला, तेव्हा तर जाऊन दे ना, तेव्हा तर लहान होते त्याच्यामुळे कळत नव्हतं काही.
हम्म. खरं.
पण खरं तर ना मला तू खूप आवडतो.
खरं.
हा, हेच सांगायला मी तुला आले होते.
अरे पण तुझा दादा न तात्या आल्यावर नाही मला फोकाने करावं सरळ.
ते कशाला आणतील, तसं आपल्या घरातलंच नातं आहे ना.
मग? हा.
हम्म.
अरे मग ठीक आहे, पण त्यांनीच मारलं तर मला सुजूस तर हान त्यांना लय. माझी नाही पावडी निघवायची.
अरे यार, तसं काय नाही होणार, मी सांगितलं ना तर सगळं होऊन जाईल नीट. आणि तसे माझ्या घरचे माझ्या शब्दांच्या बाहेर नाहीये, त्याच्यामुळे तू नको काळजी करू.
बघा बरं ना.
आणि तसंही तुला काय काय नाही आवडत, काय काय आवडतं ते सगळं माझ्या लक्षात आहे.
काय आवडतं बरं मला सांग बरं मग.
तुला गोड पदार्थ म्हटलं तर खीर आवडती हो ना?
हम्म. हा.
आणि तिखट म्हटलं तर मासे, मटण ते असं जरा झणझणीत कालवण आवडतं.
पण तुला जमतं करायला ते?
मग शिकून घेतलंय तुझ्यासाठी खास.
खरं? मग आता कधी बनवणार मला एवढं सांगा जाऊ दे.
हा, जेव्हा आपलं लग्न होईल ना तेव्हा मी तुम्हाला पहिला घास मी माझ्या हाताने खाऊ घालेन.
हम्म. आताच घातला तर काय होईल?
आता नसतं बाबा, <laughs> लग्न नाही झालं अजून आपलं.
का?
<laughs> आताच कुठं.
त्याला काय होत दावा? तू तर म्हणली अगोदर मी समजा घरच्यांना मान्य करीन म्हणली, मग आता नको म्हणती का बरं तसं?
अरे त्या सगळ्या गोष्टी लग्नानंतरच राहिल्या रे. आधी घरी जायचं, घरच्यांसोबत बोलायचं, सगळ्या गोष्टी तशा आल्या.
खरं?
हा, आणि लग्नानंतर तर काय मला स्वयंपाक करायचा आहे आणि तू माझ्या हाताने खाणार. <laughs> मग आपण
बरं आता मी माझ्या निवडी आवडी तू समजी करते, पण आता मला ज्या करावं लागतात त्या आवडी निवडी तुला करायच्या म्हणले तू करशील का?
कोणत्या बरं?
हे वज उचलून ते टाकायचं.
बस का, तुझ्यासाठी मी एवढं नाही करू शकत.
हा हा. बघ बर, कर बरं.
<laughs> चल मग.
हा ओछे.
आणि घरच्यांशी बोलून घे बरं का लवकर.
हा एवढं वजन तिथं टाकलं गेलं की बोलणार मी.
हम्म. <laughs> चांगलंच कामाला लावलंय मला तू, धर.
हा.